हे निश्चित कर्म नाही. हा चालता बोलता ईश्वर याचा खेळ करणे चांगलं आहे का? कोण्या शास्त्रामध्ये असं? हा चालता बोलता ईश्वर जर समाजा नाही तर त्याच्यामध्ये मच्छरच भरला. कोण्याही
जीवाचा नगर मत्सर, कोणाही जीवाचा नगर मत्सर, मर्म सर्वेश्वर पूजनाचे, मर्म सर्वेश्वर पूजनाचे.
खरा त्यागी परमेश्वर पूजा का चालत्या बोलत्या आणि या ईश्वराला ज्याने मानलं तो साधू. ते विद्वान आहे, पंडित आहे, सताधीश आहे, बेईमान आहे, संशयखोर आहे, अविश्वासी घातकी आहे, याला निश्चित कर्म म्हणतात. कोणी निंदा केली बोलू नाही, कापून टाकलं तर बोलू नाही, आणि रात्रंदिवस झटान पुण्य कमवून सगळी रात्रंदिवस जगाला कामाला, याला साधिक म्हणतात आणि याला विहित कर्म म्हणतात. हे विहित कर्माकडे पहा, हे निश्चित कर्माने कोण तरला? म्हणून या करताना निहित निश्चित कर्म, निहित विहित कर्म, निश्चित कर्म जरा निर्णय चांगला लावा. या कर्माशिवाय आपलं बरं होणार नाही. कर्म हे फार प्राधान्य आहे. साधू करा, ग्रस्ती करा, का चोरीवाला करा, का मोरीवाला करा, कोणी काही करा, ते केल्याशिवाय आणि ते भोगल्याशिवाय गती लागणार नाही.